नमस्कार. पाचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. राफेल लढाऊ विमानांच्या खरेदीबाबतच्या सामंजस्य करारासह भारत फ्रान्स दरम्यान आज महत्त्वाच्या 14 करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष फ्रान्सवा ओलांद यांच्यात आज नवी दिल्लीत शिष्टमंडळ स्तरावरती चर्चा झाली. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ही घोषणा करण्यात आली. भारत फ्रान्सकडून 36 राफेल लढाऊ विमानं विकत घेणार आहे. या संदर्भातली आर्थिक बोलणी वगळता इतर सर्व मुद्द्यांवर आज करार झाला. दहशतवादी कारवायांना प्रोत्साहन किंवा आसरा देणाऱ्या सर्व शक्तींचा एकत्र मुकाबला करण्यासाठी दोन्ही देशांनी कटिबद्धता व्यक्त केली. संरक्षण, रेल्वे, शिक्षण आणि हवामान बदलाविषयी यावेळी द्विपक्षीय करार करण्यात आले. भारतासारख्या लोकशाही राष्ट्रात मतदाराचं कर्तव्य केवळ एक दिवस मतदानापुरतं मर्यादित नसतं, तर कायम एक जागरूक नागरिक म्हणून त्यांनी लोकशाही मजबूत करण्यासाठी सहभाग द्यावा असं आवाहन राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी केलं. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त आयोजित विशेष कार्यक्रमात ते बोलत होते. निरक्षरता, दारिद्र्य, विविध जाती धर्म भेद यापलीकडे जात मतदानाचा समान अधिकार सर्व नागरिकांना एकत्र आणतो. त्यामुळे अशा दिवसानिमित्त या अधिकारांचं संरक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे, असंही ते म्हणाले. संवेदनशील क्षेत्रात निवडणुका यशस्वीपणे पार पाडणाऱ्या अधिकाऱ्यांना यावेळी राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तसंच नवमतदारांना राष्ट्रपतींच्या हस्ते मतदान ओळखपत्र देण्यात आली. देशात निष्पक्ष निवडणुका होण्यासाठी आयोग कटिबद्ध असल्याचं मुख्य निवडणूक आयुक्त नसीम झैदी यावेळी म्हणाले. मतदार दिनानिमित्त आज वाशिम इथं महसूल विभागाच्या वतीनं सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. कोल्हापुरातही बंधू चौक ते दसरा चौक मार्गावर जनजागृती रॅली काढण्यात आली. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभरात सर्वत्र सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आली आहे. विशेषतः देशाच्या प्रमुख महानगरांमध्ये सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. काश्मीर खोऱ्यातही सुरक्षेचे कडक उपाय करण्यात आले असून शहरात प्रमुख ठिकाणी आणि प्रवेश करण्याच्या ठिकाणी CRPFचे जवान तैनात करण्यात आले आहेत. वाहनांच्या तपासणीसाठी अनेक ठिकाणी सुरक्षेसाठीचे अडथळे उभारण्यात आले आहेत. कोकणात उभारण्यात येणारा देशातला सर्वात मोठा एकात्मिक तेलशुद्धीकरण प्रकल्प कोकणासह महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्राला गती देईल असा विश्वास केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी व्यक्त केला. या प्रकल्पासंदर्भात मुख्यमंत्री आणि केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्यात आज बैठक झाली. त्यानंतर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली.
एकूण 60 दशलक्ष मेट्रिक टन क्षमतेचा हा प्रकल्प असेल. हा प्रकल्प जागतिक स्तरावर महत्त्वाचा ठरेल असंही ते म्हणाले. हा प्रकल्प कोकणच्या परिवर्तनासाठी उपयुक्त ठरेल असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. या प्रकल्पात 30% हरितपट्टा राखीव असणार आहे. 2 टप्प्यात हा प्रकल्प पूर्ण होणार आहे. भारत सरकार, राज्य सरकार आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या 3 पेट्रोलियम कंपन्या मिळून हा प्रकल्प उभारणार आहेत. या प्रकल्पामुळे राज्यात 1 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक येईल, तसंच 1 लाख रोजगार तयार होतील असंही मुख्यमंत्री म्हणाले. इसिस या दहशतवादी संघटनेच्या 12 संशयितांना राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या विशेष न्यायालयानं आज 5 फेब्रुवारीपर्यंत NIA कोठडी दिली. देशातल्या विविध भागातून पकडण्यात आलेल्या या सर्व संशयितांना आज दिल्लीच्या न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर संभाव्य दहशतवादी हल्ल्याची शक्यता लक्षात घेऊन राष्ट्रीय तपास यंत्रणा, दहशतवाद विरोधी पथक आणि स्थानिक पोलिसांनी देशभरात ही धडक कारवाई केली होती. या कारवाई अंतर्गत मुंबई आणि ठाण्यातून 2 संशयितांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर या सर्वांना NIAच्या ताब्यात देण्यात आलं होतं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती डॉक्टर प्रणव मुखर्जी आज राष्ट्राला उद्देशून संदेश देणार आहेत. याचं थेट प्रसारण संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवरून केलं जाणार आहे. यामुळे 7च्या बातम्या आज संध्याकाळी 6:30 वाजता प्रसारित होणार आहेत. तेव्हा पुन्हा भेटूया 6:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.